आरग तालुका मिरज येथे कोरोनामुळे आईवडील गमावलेल्या अनाथ भावंडांना घरकुल मिळावे यासाठी माननीय मोहन वानखडे सर यांनी यशस्वी प्रयत्न केले. त्या अनुषंगाने गोवा विधानसभेचे अध्यक्ष माननीय रमेशजी तवडकर यांच्याकडे संपर्क साधला असता त्यांच्या श्रमधाम संस्थेच्या माध्यमातून आज हे घरकुल बांधण्यासाठी मंजुरी मिळाली. यावेळी पुढील महिन्यात या घरकुलाचा पायाभरणी करून तात्काळ काम सुरू करणार असल्याबाबत ग्वाही दिली. यावेळी संदीप नाईक, AS Patil, BR Patil व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी या सत्कार्याविषयी समाधान व्यक्त केले.
2 महिन्यात आमच्या मित्रमंडळीची एकत्र बैठक होते. रात्री आल्यानंतर साहेबांना आठवण केली, साहेब आपण शब्द दिला आहे, म्हणजे उद्या जायचं आहे भेटायला. आणि आपले जे संदीप नाईक आहेत आणि आपण बापू सगळ्या सर्व लोकांनी जे सांगितलं होतं त्या मुलाचा मला वाटतं यशवंत घरकुल योजनेमधून प्रस्ताव दिला होता, पण तो यादीत आला नाही, नामंजूर झाला. आणि ते म्हणले सर याला काय करता येईल का? तर यावेळी साहेबांनी अशी घरं गोरगरिबांसाठी श्रमदानातून, पैसे देऊन नाही, श्रमदानातून लोकांची त्यांची जी टीम आल्या गोव्याची, मला 20-25 लोक आले त्यांच्याबरोबरचे, यांच्या माध्यमातून तिथं अशा गोरगरीब लोकांना ती घरं बांधून देत आहेत. आणि असं नाही बापू, घर बांधताना त्यांचे घराचं जे आहे जवळजवळ 1000 ते 1200 स्क्वेअर फूटचं घर बांधून देत आहे तिथं. म्हणजे नुसतं जर दोन खोल्या बांधून दिल्या 700-300 स्क्वेअर फूटचे नाही, अशा चांगली घरं बांधून देत आहेत. आणि ही गोरगरीब लोकांची सेवा करण्याची त्यांची वृत्ती पाहिल्यानंतर ज्यावेळेला मला नाईक साहेबांनी सांगितलं त्याच वेळा डोक्यात आलं, साहेबांना नुसतं व्हॉट्सअपला पाठवून दिलं आणि साहेबांनी त्या दिवशी गोव्यामध्ये प्रेसमध्ये सांगितलं की मी महाराष्ट्रात पहिलं घर बांधून देणार आहे. आणि ते गोव्यामध्ये सुद्धा सांगितलं.